भारत आणि पाकिस्तान सामन्यात पाकच्या साहेबजादा फरहानची वादग्रस्त ॲक्शन. 34 चेंडूंमध्ये अर्धशतक केल्यानंतर साहेबजादाची गोळीबार करतानाची action. GST second generation reform हे क्रांतिकारी पाऊल. देशांतर्गत मागणी वाढणार, अर्थव्यवस्थेला मिळणार चालना. जीएसटी दर कमी केल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांकडून पंतप्रधान मोदींचे आभार. जीएसटी कमी झाल्यानं सर्वसामान्यांच्या खर्चात बचत. घर, TV, fridge, car, bike, hotel स्वस्त होणार, मोठा फायदा होणार, पंतप्रधान मोदींची घोषणा. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरांमध्ये भाविकांची तुफान गर्दी. कोल्हापूरमधील अंबाबाई मंदिरात तोफेच्या सलामीनं नवरात्र उत्सवाला सुरुवात, तर माहूरगडावरही भाविक मोठ्या संख्येनं रेणुका मातेच्या दर्शनासाठी दाखल. संजय राऊत यांच्या निवासस्थानी सुरक्षा वाढवली, तर राजेश मोरे यांच्याकडून राऊतांना घरात घुसून मारण्याचा इशारा. शरद पवार यांची राष्ट्रवादी आज सांगलीमध्ये करणार शक्तीप्रदर्शन. पडळकरांच्या जयंत पाटलांवरील वक्तव्याचा निषेध. प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदेच्या नेतृत्वात निघणार निषेध आंदोलन. पालिका निवडणुकीच्या तयारीसाठी शिंदेच्या सेनेचा 24 सप्टेंबरला नागपूरमध्ये निर्धार मेळावा. विदर्भातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक या मेळाव्यामध्ये होणार सहभागी. कर्नाटकात आजपासून जातीय जनगणना सुरू होणार. जनगणना 7 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार. देशात आता फक्त 5 आणि 18 टक्क्यांचा जीएसटी स्लॅब असणार. जीएसटीचे नवे दर लागू. पंतप्रधान मोदींकडून देशवासियांना शारदीय नवरात्री उत्सवाचं गिफ्ट. महागाईवर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारला अपयश. अपयश झाकण्याचा सरकारचा प्रयत्न. वन नेशन वन टॅक्स होणं गरजेचं. जीएसटी दर कमी केल्यानंतर अमोल कोल्हे यांचा निशाणा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.